माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात चांदणं पडलंय डोंगरात, आली पुनवेची रात चांदणं पडलंय डोंगरात, दिवटी घेऊनी हातात सारा आनंद देवळात, दिवटी घेऊनी हातात सारा आनंद देवळात. गळा कवड्यांच्या माळा घेऊन बघती हातात, गळा कवड्यांच्या माळा घेऊन बघती हातात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकवाचं लेन तिला नाही त्याची वान, हळदी कुंकवाचं लेन तिला नाही त्याची वान, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान. सडा पडलाय कुंकवाचा या बाजारपेठ्यात, सडा पडलाय कुंकवाचा या बाजारपेठ्यात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. आई सुखात राहून केस मोकळे सोडून, आई सुखात राहून केस मोकळे सोडून, आली अंबिका चालून आली मळवट भरून, आली अंबिका चालून आली मळवट भरून. येई हाकेला धावून नाही भेदभाव पोटात, येई हाकेला धावून नाही भेदभाव पोटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वारा गार गार सुटलाया, काटा अंगावर फुटलाया. वारा गार गार सुटलाया, काटा अंगावर फुटलाया. उदकापूर पेटलाया, सारा सुगंधही सुटलाया. उदकापूर पेटलाया, सारा सुगंधही सुटलाया. सुचेना काही बाया थंडीच्या लाटात, सुचेना काही बाया थंडीच्या लाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. ओढ लागली अंबाची, केली तयारी जत्रेची. ओढ लागली अंबाची, केली तयारी जत्रेची. बंधू सजन येईल ग या जत्र्याच्या मेळ्यात, बंधू सजन येईल ग या जत्रेच्या मेळ्यात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.